आज पहिला श्रावणी सोमवार. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात भाविकांनी दर्शनासाठी तुफान गर्दी केली आहे. मंदिराच्या बाहेरील मुख्य रस्त्यापर्यंत भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिर हे नऊशे त्रेसष्ट वर्ष जुनं असून दरवर्षी श्रावण महिन्यात या मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होते. यावर्षी मंदिर परिसर हर हर महादेवच्या जयघोषणाने दुमदुमला आहे. अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर याचं नाही तर संपूर्ण राज्यातून भाविक येथे येत असतात. त्यामुळे मंदिराच्या मुख्य रस्त्यावर असलेल्या कमानीपर्यंत लांबच लांब रांगा लागल्या आहेत. मंदिराच्या आवारात पाटील परिवारांकडून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी भाविकांची गर्दी लक्षात घेता कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुजारी पाटील कुटुंबीय आणि पोलिसांनी चोख सुरक्षा व्यवस्था केली आहे.
हे फार योगायोगा असतं आणि योगायोगा ज्यावेळी आपण भोलेनाथाचं दर्शन घेतो अशा बऱ्याच वर्षानंतर घेत आहे, तर भोलेनाथ ही प्रसन्न असतं आणि भक्तगणांची जशी इच्छा असतं त्यांची मनोकामना पुरी करतो भोलेनाथ. तर पहिलाच भोले असतं आणि आपण भोल्या भावाने जर त्याचं दर्शन घेतला किंवा आपली जी मनोकामना आहे ती त्यांना सांगितली तर भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतात. पुरातन शिवमंदिर जुने अंबरनाथ गाव, आम्ही इथलं पुजारी आहे, कोली समाज, पाटील बंधू. चांगली पोलीस डिपार्टमेंटचा चांगली सोय आहे, सगळ्यांना प्रत्यक्ष आमचं पुजारी लोक आहेत, येणाऱ्या भक्तगणांची चांगली सोय होत आहे. कुठलाही अनुचित प्रकार न व्हावी याच्यासाठी पोलीस प्रशासन, आमचं पाटील बंधू जेवढे आहेत तेवढे सर्व लाईन लावण्यापर्यंत सर्व काम व्यवस्थित सगळं चाललेलं आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा भोलेनाथची कृपा आहे सर्वांवर, त्याच्यामुळं कुठल्याही गोष्टीचा काही प्रॉब्लेम नाही.
आता गर्दी दरवर्षी वाढत जाते श्रावण सोमवार, त्याबद्दल आपण भाविकांना काय?
आता खरं म्हणजे खरं सांगायचं गेलं तर करोनानंतर जे आपला जो समाज आहे त्या समाजाने करोनानंतर करोनामध्ये त्यांना माहिती पडलं की फक्त एकच अशी हे आहे का तो आहे परमात्मा. त्याला जर विसरून आपण कितीही काय केलं तर किती धन असो किंवा काय अजून काही गोष्टींचा आपण जी लालसा करतो त्या लालसापोटी आपण काही अजून उद्योगधंदो वेगळं करतो. परंतु करोनाने दाखवून दिलं की बस या परमात्माशिवाय दुसरी कुठलीही या गोष्टी सृष्टीवर नाही आहे. त्याच्यामुळं लोक इथं वाढली आणि फक्त या पुरातन शिवमंदिर अंबरनाथमध्येच नाही, अख्ख्या पूर्ण देशामध्ये एकही आश्रम असू द्या किंवा मंदिर असू द्या, कुठलाही आता खाली दिसत नाही. याचा कारणच हा आहे की करोनामध्ये एक छोटीशी चूक सर्वांना दाखवून गेलेली आहे. याच्या पुढं पुरातन शिवमध्ये मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा फार सुंदर देखणा होणार आहे, कारण खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी साडेतीनशे करोड रुपये इथं आणलेलं आहे, तिथं दिलेलं आहे. त्याच्यामुळे जो काम बाहेर चालतं त्या एक दोन वर्षामध्ये फार सुंदरसा आजूबाजूचा परिसर होणार आहे. जी आपल्याला तुम्हाला आता बाहेर जी घाण दिसतंय ती कुठलीही घाण राहणार नाही, कारण खा-, खासदार साहेबांची मेहरबानी आहे. या मंदिरावर खासदार साहेबांचा फार बारकाईने लक्ष असतं, त्याच्यामुळे साडेतीनशे करोड रुपयाचा निधी त्यांनी आणून दिलेला आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.